हाय, नमस्कार, मी नमिता पाटील. अखिल भारतीय व्यापारी संघटनेचे हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश शेठ खिल्लारीच्या हिसार म्हणजेच हरियाणा येथील महालक्ष्मी टच सेंटर या शॉपच्या उद्घाटनानिमित्त एकोणीस फेब्रुवारी रोजी सायंकाळी सात वाजता मी येत आहे तुम्हाला भेटायला. नऊवारी साडीत नटलेल्या शृंगार आणि रसिक प्रेक्षकांच्या मनाला भुरळ पाडणाऱ्या महाराष्ट्राची शान म्हणजेच लावणी घेऊन मी येते तुम्हाला भेटायला.
नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar Atpadi. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अखिल भारतीय मराठा व्यापारी असोसिएशनचे सर्व सदस्य मेंबरांना विनंती की आपले आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांचा जन्म उत्सव साजरा करत आहोत, तरी सर्व सदस्य एकत्र येत आहेत. तरी ज्यांनी गुगल फॉर्म बाकी भरणार आहेत त्यांच्यासाठी एक शिकलेल्या किंवा ज्यांनी भरले आहेत त्यांनी सर्वांच्यासाठी एक कार्यक्रम आयोजित करावा, जेणेकरून सर्वांचे सदस्य मेंबर फॉर्म भरले जातील. अनिल पाटील शेठ यांच्या मार्गदर्शनाने सर्वांनी एक उपक्रम राबविला जावा. जय शिवराय. अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशनच्या सर्व मेंबरांना नमस्कार. तुम्हा सर्वांना कळवण्यात येते की सालाबादप्रमाणे सोमवार दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस रोजी छत्रपती शिवाजी महाराज जयंती साजरी करण्यात येत आहे. त्यानंतर बिझनेस मीटिंग आधारित कार्यक्रम होईल आणि महालक्ष्मी टच सेंटर्सचे उद्घाटन समारोह होईल. हरियाणा राज्याचे महासचिव श्री अंकुश खिलारे यांच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज आधारित पोवाडा आणि रात्री आठ वाजता सांस्कृतिक कार्यक्रम नमिता पाटील निमित्त लावणी प्रोग्राम होईल. देशभरातील मेंबरांची उपस्थिती माननीय आहे. तुम्हा सर्वांचे बंधू अंकुश खिलारे. दुपारी आणि संध्याकाळी जेवणाची व्यवस्था केली आहे. प्रेसिडेंट हिसार मराठा असोसिएशन आप सभी का स्वागत करता है. ठिकाण दुथरा धर्मशाला बाजार, खंजाचियान, हिसार, हरियाणा. संपूर्ण भारत देशातील गलाई बांधवांचे एकमात्र संघटन अखिल भारतीय मराठी व्यापारी असोसिएशन शिवजयंती उत्सव आणि भव्य मराठी व्यापारी सत्कार समारंभ. प्रमुख मार्गदर्शन माननीय श्री सचिन मोटे साहेब, आयकर उपायुक्त मुंबई, माननीय श्री अनिल शेठ पाटील, संस्थापक राष्ट्रीय अध्यक्ष, माननीय श्री भारत तात्या पाटील, एन सी पी नेते सांगली. प्रमुख अतिथी माननीय अजित भैया शिंदे, राष्ट्रीय वरिष्ठ उपाध्यक्ष, माननीय श्री शंकरशेठ पवार, राष्ट्रीय महासचिव, माननीय श्री किरण शेठ हाजबे, राष्ट्रीय सचिव, माननीय श्री धनराज शेठ भोसले, राष्ट्रीय उपाध्यक्ष, माननीय श्री नागेश शेठ देवकर, संरक्षक. माननीय श्री उत्तम झरे, संचालक. माननीय श्री बबन आबा भोसले, संरक्षक. माननीय श्री दत्तात्रय पाटील, राष्ट्रीय संचालक. माननीय श्री किसन शिंदे, संरक्षक, हरियाणा. माननीय श्री हरिदास पाटील, हरियाणा राज्य अध्यक्ष. प्रमुख उपस्थिती: माननीय श्री पोपट शेठ यादव, अध्यक्ष, पंजाब. माननीय श्री सचिन शेठ पाटील, महासचिव, पंजाब. माननीय श्री दत्तात्रय शेठ खंदारे, उद्योजक, पंजाब. माननीय श्री साहिल शेठ देवकर, अध्यक्ष, महाराष्ट्र. माननीय श्री दीपेश शेठ देवकते, मुंबई, महाराष्ट्र. माननीय श्री संजय शेठ भोसले, अध्यक्ष, बिहार. माननीय श्री अक्षय शेठ अर्जुन, अध्यक्ष, तेलंगणा. माननीय श्री सुभाष शेठ बाबर, अध्यक्ष, आसाम. माननीय श्री संपत शेठ माने, अध्यक्ष, गुजरात. माननीय श्री संजय शेठ पाटील, प्रभारी, उत्तराखंड. माननीय श्री बबन शेठ कोळण, प्रभारी, कर्नाटक. माननीय श्री अनिल देसाई, अध्यक्ष, हिमाचल प्रदेश. माननीय श्री अनिल शेठ शिंदे, प्रभारी, राजस्थान. निमंत्रक माननीय श्री अंकुश शेठ खिलारी, हरियाणा राज्य सहसचिव. सौजन्य महालक्ष्मी टंच, हिस्सार. ठिकाण व वेळ: जुथरा धर्मशाळा बाजार, खजाचियान, हिसार, हरियाणा. दिनांक एकोणीस दोन दोन हजार चोवीस, दुपारी चार वाजता. छत्रपती शिवाजी महाराजांचा पोवाडा, सांस्कृतिक कार्यक्रम, लावणी कलाकार निमिता पाटील, रात्री साडेआठ वाजता. भोजन समारंभ रात्री नऊ पासून.
त्यांचे एकमेव रॉयल प्लॅटिनमने सन्मानित केलेले सिद्धी व्हील्स मारुती शोरूम मध्ये, जिथे मिळणार आहे सेलेरिओ, वॅगनार, ऑल्टो केटेन, एस्प्रेसो हजर स्टॉक मध्ये. तसेच सरकारी कर्मचाऱ्यांना ऑन रोड शंभर टक्के कर्ज आणि शेतकरी बंधूंना सहामाही व वार्षिक हप्त्याची सोय. तारळेकर बंधू विटा यांचे सिद्धी व्हील्स, मिरज सांगली रोड, मिरज. संपर्क एक्क्याण्णव बहात्तर एकवीस बावीस तेवीस.
तासगाव आउटलेट, शेतकरी मार्केट जवळ, तासगाव. जत आउटलेट, जत सांगली रोड, जत. तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची फॅसिलिटी मीरा हाऊसिंग सोसायटी, माधवनगर रोड, सांगली इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा सेवन एट.
न्यू अमीर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने, जनावरांची औषधे मिळण्याचे ठिकाण न्यू अमीर मेडिकल्स, खरसुंडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
सूत्र महोत्सव, पस्तीस वर्षांची अविरत सेवा, तीस टक्केपर्यंत मजुरीमध्ये सूट. कालावधी दिनांक चार बारा दोन हजार तेवीस ते दिनांक एकतीस बारा दोन हजार तेवीस. नवीन भिशी धारकास पैठणी मोफत. Jawale jewellers and sons, main बाजारपेठ, आटपाडी. मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी शेहेचाळीस बत्तीस पंधरा त्र्याऐंशी.
आपलं सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेटमध्ये. वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज. सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपल्यासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल असणाऱ्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी अप्रतिम कल्पना, ज्या वाढतील आपल्या मनातील उत्कंठा आणि साकार करूया आपल्या सर्व अपेक्षा. सह्याद्री कन्स्ट्रक्शन. वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना, आकर्षक थ्री डी व इंटिरियर डिझाईन, गृहकर्जासाठी आवश्यक प्लॅन, कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अद्ययावत बांधकाम रचना, भूकंपरोधक आरसीसी डिझाईन, शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी company Sahyadri construction. Engineer Bhanudas Popat Patil. Mobile number त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा. मुक्काम पोस्ट आटपाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
Salim auto garage and painting. आमच्याकडे सर्व प्रकारच्या चार चाकी गाड्यांचे बॉडी काम व उत्कृष्ट स्प्रे पेंटिंग व प्लास्टिक कोटिंग करून मिळेल. तसेच इन्शुरन्स क्लेमची.